नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या लोकोत्सवास सुरुवात झालेली आहे. जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीच्या लोकोत्सवास आता सुरुवात झालेली आहे आणि यामध्येच वेगवेगळ्या आघाड्या, युत्या आणि त्यांच्यामध्ये असणारे उमेदवार कोण याबद्दल चर्चा रंगू लागल्या. आणि अशातच वंचित बहुजन आघाडीने छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून एक नाव घोषित केलं, ते म्हणजे अफसर खान. आता हे नाव घोषित केल्यावरून ते जेवढं फेमस झालं नाही तेवढं आता ते चर्चेत आलं आहे. ते म्हणजे एका कृतीमुळे लोकसभेची उमेदवारी मिळताच अफसर खान यांनी औरंगजेबाची कबर गाठली आणि त्या कबरीवरती माथा टेकवला आणि यातूनच आता वाद उफाळून येत आहे. तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून की नेमकं याबद्दल घडलंय काय. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा कायमच वादग्रस्त राहिलेला आहे. हिंदू मुस्लिम दंगली, हिंदू मुस्लिम मतविभाजन आणि त्यातूनच शिवसेनेची सत्ता आणि यानंतर मागील वेळेस एम आय एमचा लागलेलं सीट ते म्हणजे इम्तियाज जलील बनलेले खासदार. यामुळे कायमच या जिल्ह्यामध्ये हिंदू मुस्लिम वादाची किनार ही निवडणुकांना लागलेलीच असते. आणि अशातच आता एम I am कडून इम्तियाज जलील तर शिवसेनेकडून नेहमीप्रमाणे कट्टर हिंदुत्ववादी असलेले चंद्रकांत खैरे, आता या दोघांमध्ये टस्सल होणार, या दोघांमध्ये यावेळेस बाजी कोण मारणार या चर्चा सुरू होत नाही तोवरच वंचित बहुजन आघाडीने एक बॉम्ब टाकला, तो म्हणजे अफसर खान यांच्या उमेदवारीतून. आता अफसर खान म्हटले की काही मुस्लिम मतांचं विभाजन होईल असं लोकांना वाटू लागलं, परंतु यांनी मात्र आता एक सिक्सर लगावलाय. हा सिक्सर तत्वांच्या आधारे, निष्ठेच्या आधारे कितपत योग्य हे येणारा काळ ठरवेलच, परंतु त्यांनी औरंगजेबाच्या कबरीवरती माथा टेकून आता कट्टर मुस्लिम स्वतःकडे ओढण्याचा एक प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि यातूनच आता ही निवडणूक चंद्रकांत खैरे आणि अफसर खान म्हणजेच खान की मशाल, कारण आधी तर बाण होता, तर यावेळेस ही निवडणूक खान की मशाल ही निवडणूक औरंगाबाद विरुद्ध संभाजीनगर होणार हे आता त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि काहीसं यामध्ये जलील मात्र बॅकफुटवर जाताना दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक चुरशीची होईलच. ही निवडणूक आता धर्माच्या आधारावरती लढवली जाणारच आहे आणि ते आता जवळपास निश्चितही झालेलं आहे. परंतु यावेळेस बाजी कोण मारणार ते येणाऱ्या काळामध्ये औत्सुक्याचं ठरणार आहे. तोपर्यंत जर आपण अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.